जळगाव-जामोद तालुक्यातील जळगाव ते बुऱ्हाणपूर रस्ता 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. सुमारे 60 किलोमीटर लांबीचा हा रस्ता 7-8 वर्षांपूर्वी थोडासा रुंद करण्यात आला होता. निमखेडीपासून मध्य प्रदेश सीमेपर्यंत डांबरीकरण केले गेले, तर मध्य प्रदेश सरकारने झापरपुरापासून रस्त्याच्या रुंदीकरणावर 3 कोटी रुपयांचा खर्च केला. त्यामुळे रस्ता सुधारला असला तरी तो अद्याप अपुरा असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. रस्त्याच्या अरुंदपणामुळे 12 चाकी ट्रक आणि 10 चाकी लक्झरी बसेसाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. प्रवासी वाहनांसाठी रस्ता सुरक्षित नाही, असे स्थानिकांचे मत आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाने या वाहनांना परवानगी देऊ नये, अशी मागणी करण्यात आली आहे. शिवाय डांबर उखडून मोठे खड्डे निर्माण झाले आहेत. खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला आहे आणि प्रवाशांचा संताप उफाळून आला आहे. पावसाळ्यात रस्त्याच्या बाजूने झाडे व गवत प्रचंड प्रमाणात वाढते. स्थानिक प्रशासनाने जेसीबीच्या मदतीने या झाडांची कापणी केली, पण ती थातुरमातुरच असल्याचा आरोप आहे. कामाच्या तुलनेत जास्त बिल काढल्याने भ्रष्टाचाराचा संशय व्यक्त होत आहे. मागील वर्षी देखील या रस्त्याच्या कामात अनियमितता आढळली होती. त्यामुळे नागरिकांनी यावर चौकशीची मागणी केली आहे. रस्त्याच्या सुधारणांसाठी लोकांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे खड्डे बुजवण्याची, झाडांची योग्य प्रकारे कापणी करण्याची आणि रस्ता रुंदीकरणाचे ठोस पावले उचलण्याची मागणी केली आहे. तसेच मागील वर्षीच्या कामातील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी जोर धरत आहे. हा रस्ता केवळ वाहतुकीचा मार्ग नसून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाला जोडणारा महत्त्वाचा दुवा आहे. त्यामुळे या रस्त्याचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यावश्यक ठरते.